नमस्कार. बाळापूर तालुक्यात अवैध रेती उत्खननाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नदीपात्रातून रात्रीच्या अंधारात सुरू असलेल्या रेती उपशामुळे प्रवाशांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोनाळा, बोरगाव, वेराळे आणि जानोरी परिसरातून दररोज रात्री शेकडो ट्रॅक्टर आणि डंपर विनापरवाना रेतीची वाहतूक करत आहेत. या प्रकारामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार विनालिलाव घाटामधून बेधडक रेती उपसा सुरू आहे, मात्र महसूल प्रशासनाकडून ठोस दंडात्मक कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे तालुक्याचे मुख्य प्रशासकीय अधिकारी तहसीलदार वैभव फराटरे यांच्या भूमिकेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अवैध उत्खनन रोखण्यासाठी नेमलेली भरारी पथके नेमकी कुठे आहेत? रात्री धावणारे रेतीचे ताफे सर्वांना दिसत असताना महसूल विभागाला ते का दिसत नाहीत, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या अवैध व्यवसायामुळे केवळ शासनाचा महसूलच बुडत नाही, तर पर्यावरणाचाही मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असल्याची तक्रार आहे. नदीपात्राची खोली वाढणे, भूजल पातळीवर परिणाम आणि जैवविविधतेला धोका अशी गंभीर परिस्थिती निर्माण होत आहे. तालुक्यात चर्चेला उधाण आले असून या बेकायदेशीर उत्खननाला कुणाचे तरी वरदहस्त असल्याची चर्चा रंगू लागली आहे. तक्रारी देऊनही ठोस पाऊल उचलले गेले नाही, असा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. दरम्यान, येत्या काही दिवसात अवैध रेती उपसा थांबला नाही तर जिल्हाधिकाऱ्यांकडे तहसीलदारांच्या निष्क्रियतेबाबत दाखल करण्यात येईल आणि मोठ्या आंदोलनाची करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. प्रशासन आता या प्रकरणात कोणती भूमिका घेत आहे आणि अवैध रेती माफियावर कारवाई होते का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. कॅमेरामॅनसह मनीष राऊत, Jwaladeep News, Balapur.